तर बघू शकता इथं माझं सगळं काम हे आवरून झालं आणि पाऊस येत होता. तर आता पाऊस उघडला आहे आणि ऊन पण पडलं आहे. तर म्हटलं मसाला भाजायचा आहे, संपला आहे, तर म्हटलं भाजून घ्यावं. तर इथं मी टाकला आहे कांदा, कांदा भाजत आहे मी. तर चुलीवर म्हटलं भाजावं मसाला, गॅसवर काय खूप सारं भाजायचं असतं, त्यामुळे गॅसवर नाही भाजला, तर बाहेरच चाललं आहे माझं भाजून. तर चला मी भाजून घेते आता, तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. तर बघू शकता इथं माझा आता कांदा भाजत आला. तर याच्यामध्ये तेल टाकायचं थोडंसं, मग पटकीने भाजतो कांदा. तर पाऊस यायच्या आधी म्हटलं भाजून घ्यावं पटकीने. कांदा भाजल्याच्या नंतर मग इथं मिरची आहे, मिरची भाजणार आहे. ही आहे धनं, लसूण घेतलाय, परत खोबऱ्याचा किस केलाय मी. आणि ही आहे तीळ, ही कच्चा मसाला आणि इथं आहे हळकुंड. तर चला मी आता कांदा भाजल्याच्या नंतर भाजून घेते सगळं, तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे भाजते ही. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. तर बघू शकता कांदा भाजत आलेला, पूर्ण आपल्याला कांदा काळा होईपर्यंत भाजून घ्यायचा. आणि इथं माझं भाजायचं चालू आहे, हळकुंड भाजायला टाकलं. तर हळकुंड भाजते, चांगलं भाजून घ्यायचं तेलामध्ये. तर खूप मेहनतीने बनवते मी व्हिडिओ आणि मोबाईल पण धरायला हे कोण नसतं, तरी मी दाखवायचा प्रयत्न करते तुम्हाला. आणि तुम्ही व्हिडिओच पाहत नाही, मग मला ना बनवत वाटत नाही व्हिडिओ. तर प्लीज व्हिडिओ पहा. तर चला हळकुंड भाज. तर बघू शकता इथं खोबरं टाकलं आहे. तर तुम्ही पण कशा प्रकारे मसाला बनवता कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर चांगलं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं. तुम्ही बारीक तुकडं पण करू शकता. इथं मी खिसणीने खोबरं खिसलं आहे, कारण की बारीक बारीक कण राहतात चटणीमध्ये, त्यामुळं बारीक होत नाहीत. तर बघू शकता आता तेल टाकलं थोडंसं, 2 चमचे तेल टाकलं आहे आणि धनं टाकलं आहे. तर धनं आपल्याला लालसर चांगलं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं तिखट चांगलं होईल. तर माझं आता धनं भाजून झालं आहे. चुलीवर म्हटल्या पटकीनीच होतं. तर आता टाकलं आहे तीळ, भाजून घ्यायचं आहे नॉर्मल पटकीनी. गरम पातेलं आहे खूप, तर पटकीनी भाजून निघतंय. तर कच्चा मसाला भाजून घेत आहे मी आता. नॉर्मल भाजून घ्यायचा, जास्त भाजून घ्यायचा नाही, कारण की मग तिखट आपलं तिखट लागत नाही जास्त. तर मसाला पण भाजून घेतला नॉर्मल. तर आपल्याला आता मिरची भाजून घ्यायची आहे. तर मिरची तर माझी भाजून आहे, भाजत आहे मी. तर मिरची चांगली हलवत राहायची, जेणेकरून आपली मिरची करपू नये आणि पटापटा हलवायची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि मी मसाला कसा बनवला आहे तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर आपण सर्वच जण अशा प्रकारे मसाला बनवतो. तर लसूण माझा भाजायचा राहिला होता, तर नॉर्मल भाजून घेत आहे मी. तर कच्चा टाकू नये जास्त, तर नॉर्मल आपल्याला लसूण भाजून घ्यायचा, जेणेकरून आपला मसाल्याला सुगंध चांगला येतो. त्याच्यामुळं मी टाकत आहे लसूण. तर माझं आता सर्व भाजून झालेलं आहे. तर कशा प्रकारे मी भाजलं हे तुम्हाला आवडलंच असेल. तर इथं सर्व आता पिशवीमध्ये भरून देणार आहे मी आणि मग डंक्यावर कुटून आणायचं.
तर बघू शकता
तर बघू शकता इथं मी पिशवीमध्ये
आणि पिशवीमध्ये भरून घेतला मसाला. तर याला डंक्यावर कुटून आणायचं. आता इथं बघू शकता, इथं खोबरं असं पिशवीत भरून द्यायचं आणि ही आहे तीळ आणि याच्यामध्ये सगळं धनं, कच्चा मसाला, हळकुंड ही सगळं टाकलंय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय.